हॅलो.
हा बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला.
काय खूप दिवस झाला प्रयत्न करू लागलो कॉल म्हणजे मेसेज हे केलते तुम्हाला सांगण्यासाठी, पण ती काय आपली योगच नाही आली.
हा बोला बोला ना, काय झालं?
बरं, काय नाही, तेच त्याबद्दलच म्हणजे हे करण्यासाठी तुम्हाला पूर्वकल्पना द्यावी म्हणलं की अशा अशा पद्धतीनं चालू आहे, थोडं लक्ष राहू द्या ग्रुपवर.
कसलं कसलं?
ते अजितदादांच्या बद्दलचा.
हा मग आपण बंद केलं ना दादा ते ग्रुप.
हां, बंद, हो बंद केलंय, पण मला म्हणजे दीड महिना एक दीड महिन्यापूर्वी तुम्हाला म्हणजे सांगण्याचा प्र- प्रयत्न करीत होतो मी की
नाही मग तुम्ही डिटेल मेसेज करायला हवा होता. ज्यांनी मला डिटेल मेसेज केले म्हणून तुम्ही ऍक्शन घेतली.
नाही. हो हो हो.
हम्म.
नाही, आता हे तुमचं काम म्हणजे खूप मोठं आहे ताई.
तुम्ही कुठे असता ते?
मी ह्याला असतो माजलगाव, बीड जिल्हा.
अच्छा अच्छा. हं, हं, हं.
हो हां. आणि हे पाहूनच मग म्हणजे सेवा देण्याचा प्रयत्न केला, म्हणलं किमान म्हणजे भरकटू नये अशा तोडग्याच्या ह्याच्यात म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां हां.
बरोबर आहे.
हो
चालेल दादा. हं.
हो हो.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.